अशोक कुबडे लिखित गोंडर ही कादंबरी सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय असून बहुचर्चित कादंबरी आणि मोठ्या प्रमाणातील विक्री झालेली ही कादंबरी म्हणून ओळखल्या जाते. या कादंबरीला महाराष्ट्रातील अनेक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच प्रतिभा साहित्य संघाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या विठ्ठल वाघ तिफन पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. तिफन ह्या पुरस्कार सन्मानित करताना यावेळी महाराष्ट्रातील शेतकरी आणि ग्रामीण भागाचे नायक असलेले भास्कर पेरे पाटील यांच्या हस्ते प्रतिभा साहित्य संघाचा विठ्ठल वाघ तिफन पुरस्कार गोंडर या कादंबरीला नुकताच प्रदान करण्यात आला. या कादंबरीच्या पुरस्काराने ही कादंबरी सबंध महाराष्ट्र एवढंच नाही तर जपान, कॅनडा अशा विविध देशांमध्येही ही कादंबरी पोहोचली आहे. गोंडर या कादंबरीला आजवर तेवीस पुरस्कार मिळाले असून सर्वच पुरस्कार हे राज्यस्तरीय असून या कादंबरीने एक विक्रम घडविला आहे. अशोक कुबडे यांची ही कादंबरी नाभिक समाजाचं जगणं मांडणारी असून बारा बलुतेदारांच्या व्यथा मांडणारी ही कादंबरी ग्रामीण स्वरूपातील आहे. ग्रामीण बाज असलेली ही कादंबरी सध्या सर्वत्र चर्चेचा विषय आहे. भास्कर पेरे पाटील यांच्या हस्ते आज या कादंबरीला चिखलदरा येथे अमरावती जिल्ह्यात मोठ्या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. यावेळी भास्कर पेरे पाटील आणि या प्रतिभा साहित्य संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या नगरसेविका यांचीही यावेळी उपस्थिती होती. अशोक कुबडे यांना विठ्ठल वाघ ह्या पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत असून अभिनंदन होत आहे.